नमस्कार, Ruchkar swad यूट्यूब चॅनलमध्ये तुम्हा सर्वांचं मनापासून स्वागत आहे. तर आज आपण पाहणार आहोत अर्धा किलो प्रमाणात खव्याचे गुलाबजामुन. सणवार असो किंवा छोटे मोठे कार्यक्रम असो तर अशा प्रकारे आपण घरच्या घरी बनवू शकतो. जामुन अतिशय परफेक्ट असे झालेले आहेत. तर बघू शकता ही जामुन अतिशय मस्त असे फुललेले आहेत. तेलात टाकल्यानंतर बिलकुल विरघळलेले नाहीत. पहिल्याच प्रयत्नामध्ये तुमचे जामुन अतिशय परफेक्ट असे होतील. चला तर मग रेसिपीला सुरुवात करूया. तर इथं मी अर्धा किलो खवा घेतलेला आहे. खवा घेताना कुठूनही घेतला, फक्त खव्याच्या भट्टीवर जर म्हटलं तर ताजा खवा भेटतो. स्वीट होममधून किंवा दुसऱ्या ठिकाणाहून जर घेतला तर खवा खाऊन किंवा चेक करूनच घ्यायचा आहे. का तर खवा जर व्यवस्थित नसेल तर जामुन व्यवस्थित होणार नाही. आपली मेहनत आणि जे साहित्य आपण वापरले तेही वेस्ट जाईल. तर इथं हा ताजा खवा असल्यामुळे थोडासा सॉफ्ट आणि असा थोडा पातळ असल्यासारखा आहे. शिळा खवा असेल, थोडा शिळा जरी असला तरी फ्रीजमध्ये वगैरे ठेवल्यामुळे ते कडक होतो आणि नंतर थोडंसं मळून घेतलं की सॉफ्ट होतो. चेक करून घ्यायचा आहे. तर इथं आपण बरोबर अर्धा चमचा खाण्याचा सोडा घेतलेला आहे आणि तो सपाट घ्यायचा आहे. जास्त चमचा भरून घेतला तर सोड्याचं प्रमाण जास्त होईल आणि जामुन व्यवस्थित होणार नाहीत, तेलामध्ये टाकले की विरघळून जातील. आता इथं मैदा घ्यायचा आहे. तर इथं अर्धा किलो प्रमाणासाठी आपण 100 ग्रॅम मैदा घेतलेला आहे. तुम्हाला थोडंसं जास्त टाकायचं असेल तर 20 ते 25 ग्रॅम एक्स्ट्रा टाकू शकता. तर वाटीनं मोजून घेतल्यानंतर मी इथं 1.5 वाटी हा मैदा झालेला आहे. वजनी मोजून घेऊन परत वाटीनं मोजले, का तर प्रत्येकाकडेच वजन काटा असेल असं नाही. तर तरीही जामुन करताना मैद्याचं प्रमाण जास्त होऊ नये यासाठी ते मैदा जे आहे ते मोजूनच घ्यायचं आहे. आता एखाद्या चाळणीनं असा छान चाळून घ्यायचा मैदा आणि त्याच्यानंतर आपल्याला हे छान असं पीठ तयार करून घ्यायचं आहे. तर आपले जामुन कशामुळे गच्च होतात, तर जेव्हा आपण जामुन बनवतो तेव्हा जेवढं खवा आहे त्याच्यात जेवढा मैदा बसेल तेवढा ॲड करतो आणि मळून घेतो, मग त्याच्यामध्ये सॉफ्टपणा येत नाही. त्यामुळे इथं आपण थोडासा दुधाचा वापर करणार आहेत. आता इथं खवा जे आहे ती सॉफ्ट असल्यामुळे इथं जास्त दूध लागणार नाही. खवा जर थोडा गच्च असेल तर अर्धा किलोसाठी 1 ते 0.75 वाटी दूध पीठ मळण्यासाठी लागू शकतं. तर त्यामुळे इथं आपण पाव वाटी दूध घेतलेलं आहे. आता ही छान मैदा आणि खवा मिक्स करून घेतल्यानंतरच आपल्याला इथं दूध मिक्स करायचं आहे. का तर याच्यामध्ये जे खाण्याचा सोडा टाकलेला आहे आपण किंवा मैदा टाकले आहे ते पूर्ण खव्यामध्ये मिक्स केल्यानंतरच आपल्याला इथं दूध वापरायचं आहे. हे बघा अशा प्रकारे पाव वाटी घेतले. इथं सर्वच दूध मी याच्यामध्ये टाकून घेतलेलं आहे. आता आपण हे व्यवस्थित मळून घेऊया. तर हे पीठ मळल्यानंतर परत हे गच्च वाटते, त्यामुळे आणखीन मी पाव वाटी दूध इथं वापरत आहे. तर अशा प्रकारे टाकून आपल्याला एकदम सॉफ्ट असं हे पीठ जे आहे किंवा जामुनचं जे पीठ आहे ते व्यवस्थित मळून घ्यायचं आहे.
अर्धी वाटी आणि 2 ते 3 चमचे एक्स्ट्रा अशा प्रकारे इथं अर्धा किलो खव्यासाठी दूध लागलेलं आहे. जेव्हा अशा प्रकारे हे ताटाला चिकटतं तेव्हा समजायचं की आपलं पीठ जे आहे ते परफेक्ट झालेलं आहे. जोपर्यंत हे ताटाला चिकटणं बंद होत नाही तोपर्यंत आपल्याला हे असं छान मळून घ्यायचं आहे. जितकं छान तुम्ही पीठ हे मळून घेताल तेवढेच जामून मस्त होतात. तर आता हे पीठ मळून घेताना जर का तुम्हाला आणखीन गच्च वाटलं तर एकाच 2 चमचे तुम्ही दूध आणखीन टाकून हे पीठ सॉफ्ट करून घेऊ शकता. तर बघू शकता पीठ अतिशय मस्त असं झालेलं आहे. म्हणजे जेव्हा आपण हातावर असा गोळा करू तेव्हा त्याला चीर न जाता किंवा सहज ते गोळा तयार झाला पाहिजे, तेव्हा ते व्यवस्थित तळल्यासुद्धा जातो आणि पाक वगैरे त्याच्यामध्ये चासणी व्यवस्थित ॲब्झॉर्ब होते आणि जामून आपले परफेक्ट होतात. त्यामुळे पीठ मळतानाच काळजी घ्यायची आहे. जामून केल्यानंतर त्याला काहीही करता येत नाही. तर हे पीठ आपलं छान मळून झालंय. तर हे पीठ आपण मुरत वगैरे ठेवणार नाही आहोत, त्यामुळे लगेचच जामून करून घ्यायचे. तर तुमच्या आवडीनुसार लहान किंवा मोठे आकारामध्ये हे जामून तुम्ही तयार करून घेऊ शकता. याच्या अगोदर पण मी बऱ्याच वेळा अर्धा किलोच केलं. 50 ते 60 जामून बऱ्यापैकी मोठे होतात आणि म्हणजे खूप लहानही नाही खूप मोठेही नाही अशा प्रकारे हे होतात. तर हे बघा हातावरती थोडं 2-4 वेळा जरी असं केलं तरी ह्याला चीर वगैरे पडत नाही किंवा एकदम मस्त असा गोल गरगरीत हा गोळा तयार होतो. आणि असं केल्यामुळे आता हे बघा इतके छोटे जी सुपारी असते आपली मोठी, हा एक गोळा आहे, तरी पण ही व्यवस्थित फुलून चांगले मोठे जामून तयार होतात तळल्यानंतर. त्यामुळे एवढ्याच आकाराचे हे गोळे तयार करून घ्यायचे. खूप जर मोठे केले तर मग म्हणजे जास्त होणार नाहीत, कमी क्वांटिटीमध्ये होतील. तर इथं मी सर्व जामून तयार करून घेतले तर 50 ते 52 जामून झालेले आहेत. तर आता आपण इथं कढईमध्ये थोडंसं पाणी टाकून घेतले. कढई थोडीशी जास्त गरम झाली. आता इथं मी 2 ग्लास साखर म्हणजेच अर्धा किलो साखर इथं टाकून घेतलेली आहे. आता याच्यामध्ये निम्म्या प्रमाणात पाणी टाकायचं आहे, म्हणजे 2 ग्लास साखर असेल तर 1 ग्लास पाणी इथं वापरायचं आहे. आता इथं आपल्याला एक तारी चाचणी करून घ्यायची आहे. एक तारीच्या पुढं बिलकुल जाऊ द्यायची नाही. आणि इथं एक उकळी आली की आपली चाचणी तयार होती. आता ही व्यवस्थित ढवळून घेऊन आपण एक उकळी आणायची आहे ह्या पाण्याला. तर बघू शकता साखर बऱ्यापैकी विरघळलेली आहे आणि उकळी यायला चालू झाली. जर का साखर खराब असेल तर एक तारी चाचणी तयार झाल्याच्या नंतर शेवटी थोडंसं दूध टाकायचं आणि चाचणी जी आहे ती व्यवस्थित किंवा क्लीन करून घ्यायची आहे. तर बघू शकता फास्ट उकळी आलेली आहे. आपली इथं एक तारची चाचणी व्यवस्थित झालेली आहे. पाणी जर साखरेमध्ये जास्त जर टाकलं तर खूप वेळ शिजवत बसावं लागतं किंवा चाचणीचा अंदाज येत नाही. तर फक्त चिपचिपी चाचणी आपल्याला इथं पाहिजे जामूनसाठी. खूप जर कच्ची जर राहिली तरी पण जामून व्यवस्थित लागत नाहीत, चवीलाही लागत नाहीत आणि विरघळल्यासारखे होतात किंवा ती चाचणी व्यवस्थित मुरल्या जात नाही. त्यामुळे इथं एक तारचीच चाचणी आपल्याला करून घ्यायची आहे. आणि साखर स्वच्छ असल्यामुळे याच्यामध्ये मला काहीही टाकावं लागलेलं नाही. तर आता आपली चाचणी जी आहे ती तयार झालेली आहे.
गॅस बंद करून घ्यायचा आहे आणि ही चाचणी आपण बाजूला करून घेऊया. इथं मी तेल गरम करायला ठेवलं होतं, तर तेल मीडियम गॅसवरच गरम करून घ्यायचं आहे. खूप फास्ट गॅसवर जर तेल गरम केलं तर जामून पटकन तळले जातात आणि ते वरच्यावर तळले जातात, मध्ये कच्चे राहतात आणि परत ते व्यवस्थित लागत नाही आणि त्याला काहीही करता येत नाही. तर त्यामुळे मीडियम गॅसवरच तेल गरम करून घ्यायचं आणि एक जामून आपण इथं सोडून घेतल्यानंतर याच्यात अगदी हलकेसे बबल निघायला पाहिजे, पण तेल थोडंसं जास्त गरम असल्यामुळे मी गॅस जी आहे ती बारीक केलेला आहे किंवा लो फ्लेमवर ठेवलेला आहे. थोडंसं तेल जे आहे ते नाही तर थोडा वेळ गॅस बंद करून घ्यायचा, म्हणजे तेल आपल्याला जसं पाहिजे तसं गरम होईल. तर आता मी परत गॅस चालू केलेला आहे आणि गॅस चालू करून मीडियम गॅस करून घ्यायचा आहे आणि टाकल्यानंतर हे बघा अशा प्रकारे थोडंसं जरा ढवळलं की लगेचच म्हणजे जामून जे आहे ते वरती येतात आणि एखाद 2 मिनिट जरी जामून ठेवले तर त्याला असं एकाच बाजूला राहिल्यामुळे त्याला जास्त असं तळल्याचे डाग पडतात. त्यामुळे हे जामून सतत हलवत राहायचे आणि एक वेळेला जेवढे बसतील तेवढेच जामून इथं टाकून घ्यायचे आहेत. हे बघा टाकल्यानंतर मी लगेचच असं हलवायला चालू केलेलं आहे, तरीही हे बघा अशा प्रकारे थोडं जरी टाकेपर्यंत राहिले जामून तर असे डाग पडतात. त्याच्यानंतर थोडेसे तळले की असे वरती येतात, त्याच्यानंतर मग व्यवस्थित असे सर्व हलवून हलवून आपल्याला हे तळून घ्यायचे आहेत. तर सर्व प्रमाण बरोबर झाल्यामुळे तेलामध्ये आपले जामून विरघळलेले नाहीत किंवा म्हणजे असं सुटल्यासारखे झालेले नाहीत आणि फुलून अतिशय दुप्पट जामून हे झालेले आहेत. तर अशा प्रकारे नक्की एकदा ट्राय करा. पहिल्यांदा जरी तुम्ही बनवले तरी परफेक्ट जामून होतील, त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता पहा. तर आता आपण मीडियम गॅसवरच हे जामून अशा प्रकारे व्यवस्थित असे जोपर्यंत तुम्हाला लाल किंवा काळे अशा प्रकारे बनवायचे आहेत, जोपर्यंत चांगला ह्याला कलर येत नाही तोपर्यंत आपल्याला हे छान तळून घ्यायचे आहेत. आणि मीडियम गॅसवर तळल्यामुळे ही छान आतपर्यंत तळल्या जातात आणि त्यामुळे व्यवस्थित हे जामून चवीला सुद्धा होतात. जर का कच्चे राहिले, थोडेसे व्यवस्थित तळले नाही तरीही चव ह्याची व्यवस्थित लागत नाही. आणि जामून करताना जे आपण प्रमाण इथे घेतलेलं आहे त्याच प्रकारे घ्यायचं आहे. जर का याच्यामध्ये मैदा जर जास्त झाला तरीही जामून व्यवस्थित होणार नाहीत, त्यामुळे मैद्याचं प्रमाण अतिशय काळजीपूर्वक घ्यायचं आहे. हे बघा याला कलर किती सुरेख आलेला आहे, एकूण एक जामून सारखे झालेले आहेत आणि असं सतत हलवून घेतल्यामुळे सर्व बाजूने व्यवस्थित भाजले जातात, सारखे भाजले जातात जामून, त्यामुळे याला सतत असं हलवून हलवून भाजून घ्यायचे. तर बघू शकता आपल्याला अशाच प्रकारे जर का तुम्हाला डार्क कलर काळा पाहिजे असेल तर ह्याला थोडंसं तळावं लागतं, पण ह्याच रंगावर आल्यानंतर आणि याचं तळण्याची प्रोसेससुद्धा थोडीशी म्हणजे बुडबुडे जे आहेत ती कमी झालेली आहेत. तर जास्त जरी तळले तर असं वरचं जे आवरण आहे ते कडक होतं, त्यामुळे ह्या स्टेजला आपण हे जामून जे आहेत ते काढून घेऊया. जेव्हा तुम्ही अशा प्रकारे घरच्या घरी जामून बनवाल तेव्हा तुम्हाला वाटणार सुद्धा नाही की आपण घरी बनवले, ते इतके सुरेख होतात. बऱ्याच वेळा पाहुणे येणार असतील अचानक किंवा ते नॉनव्हेज खात नसतील तर गोड काय करावं आणि स्वीट होममधून वगैरे जर आणले तर ते अतिशय गच्च असे असतात आणि खूप दिवस ते बनवून डीप फ्रीजमध्ये ठेवल्यामुळे त्याला चवही लागत नाही, अतिशय असे कडक झाल्यासारखे होतात. त्यामुळे बाहेर पैसे वेस्ट करण्यापेक्षा खवा घरी आणून अशा प्रकारे जर केलं तर पौष्टिकही आणि स्वच्छ किंवा चांगल्या प्रकारे आपण घरच्या घरी खाऊ शकतो. तर आता दुसरी बॅच पण मी टाकून घेतलेली आहे. तर दुसरी बॅच टाकल्यानंतर एका वेळेला दोन तीन दोन तीन जामून सोडले की पटकन टाकून होतात आणि त्यामुळे व्यवस्थित हलवता येतं. तर बघू शकता अशा प्रकारे जामून करून झालेत. तर करून झाल्यानंतर असे एखादं पसरट ताट घ्यायचं आहे. आता हे जामून आणखीन गरमच आहेत, थोडेसे जामून गरम पाहिजे, चाचणी मी गरम केलेली नाही. तर जामून गरम असल्यामुळे असेच एका प्लेटमध्ये ठेवलेत, म्हणजे चाचणी आपण अर्धा किलोचीच केली आहे, त्यामुळे याला जास्त चाचणी लागणार नाही. का तर पसरून जर ठेवले तर सर्व जामूनला एकूण एक चाचणी लागते, त्यामुळे असं उथळ ताट वगैरे घ्यायचं आणि त्याच्यामध्ये हे जामून टाकून घेऊन परत ह्याला असं ताटाला 2-4 वेळा असं ढवळून घ्यायचं, म्हणजे सर्व जामून एकसारखे चाचणी पितात. जर का एखाद्या खोलगट पातेल्यात वगैरे ठेवले तर चाचणी तुम्हाला दुप्पट करावी लागते, म्हणजे अर्धा किलो खवा असेल तर 1 किलो साखरेची चाचणी तयार करावी लागते. तर बघू शकता इथं मी तयार झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी हे जामून बघा किती सुरेख रंग आलेला आहे आणि दिसायला सुद्धा खूप छान झालेत. तर एक जामून मी तुम्हाला तोडून दाखवते. तर इथं 52 जामून आपले तयार झालेले आहेत. तर बघू शकता किती सुरेख दिसतात, वाटणार सुद्धा नाही की आपण हे घरी बनवलेत. तर आता आपण ह्या बाउलमध्ये हे जामून काढून घेऊया. तर हे बघा चाचणीसुद्धा एकदम परफेक्ट झालेली आहे, खूप अशी कडक नाही किंवा खूप अशी कच्चीसुद्धा नाही. तर कच्ची जर झाली तर जास्त दिवस जामून टिकत नाही, त्यामुळे एक तारचीच चाचणी आपल्याला इथं पाहिजे. आता एक जामून मी तुम्हाला तोडून दाखवते. अतिशय मऊसूत असे ही जामून झालेले आहेत. तर कट करतानाच तुम्हाला जाणीव होईल की ही जामून किती परफेक्ट असे झालेले आहेत. तर अशा प्रकारे तुम्ही एकदा नक्की ट्राय करा. तर बघू शकता चाचणी एकदम परफेक्ट याच्यामध्ये मुरलेली आहे आणि अशा प्रकारे ट्राय करून कमेंटमध्ये लिहायला विसरू नका. तर आजची रेसिपी तुम्हाला कशी वाटली ते कमेंट करून नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. पूर्ण व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.